नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजच्या या भागामध्ये आपण कोहळा या विषयावरती चर्चा करणार आहे. कोहळा म्हणजे एक असं हिरवट भोपळ्यासारखं फळ असतं, वेलीला येतं आणि हे आपण घर असो, दुकान असो किंवा आपल्या व्यवसायाचं ठिकाण असो, तिथं असं वरती टांगत असतो. आणि जर का काही प्रॉब्लेम असतील तर हे फळ नासतं, अशी एक धारणा आहे. या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. बंधू भगिनींनो, कोहळा या फळाला ग्रामीण भागामध्ये कवाळ देखील म्हणतात, कोहळा म्हणतात आणि विविध भागामध्ये याची विविध नावं आहेत. आपल्या हिंदू अध्यात्मशास्त्रामध्ये असे जे काही पदार्थ, वस्तू, फळं, फुलं ज्यांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं आहे, त्यांच्या पाठीमागं खरोखरच काही शक्ती असतात, त्यांचे उपयोगसुद्धा तसेच असतात. जसं अध्यात्मामध्ये आणि आयुर्वेदामध्ये लिंबू याला खूप महत्त्व आहे, तसेच कोहळा याला देखील आपल्या अध्यात्मामध्ये प्रचंड महत्त्व आहे. दक्षिण भारतामध्ये कोहळ्यांना दृष्ट काढणे किंवा अनेक धार्मिक कार्यक्रमामध्ये ते कोहळा वापरतात. आपल्या इथं कोहळा घरामध्ये किंवा घराच्या पोर्चमध्ये बांधला जातो. त्याच पद्धतीनं जे लोक कार्यक्रमामध्ये बळी देण्याच्या विरोधात असतात, जसं की मीही प्राण्यांचा बळी देण्याच्या विरोधात आहे, असे लोक राक्षसी शक्तींना, तामसी शक्तींना कोहळा बळी कापतात, कोहळाला कापतात आणि तो बळी दिला याचं ते प्रतीक होतं. कोहळ्यामध्ये प्रचंड एनर्जी असते, याचे औषधीय खूप गुणधर्म आहेत. आज आपण त्याचे अध्यात्मातले गुणधर्म पाहणार आहोत. कोहळा हे एक एनर्जेटिक फळ आहे. जसं लिंबू एनर्जेटिक आहे, तसंच कोहळा हे सुद्धा एक एनर्जेटिक आणि सकारात्मक ऊर्जेनं भरलेलं फळ आहे. हे फळ सदैव पॉझिटिव्ह एनर्जींचे व्हायब्रेशन बाहेर टाकत असतं, निगेटिव्ह एनर्जी आपणाकडं खेचत असतं. म्हणून अनेक वेळेला आपण बांधलेला कोहळा चांगला कोहळा असतो, परंतु बांधल्यानंतर तो आपोआप नासतो, खराब होतो. याचं कारण तुमच्या आजूबाजूला निगेटिव्ह एनर्जी आहेत किंवा निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव तुमच्यावरती कोणीतरी टाकतंय आणि तो कोहळ्याने खेचून घेतल्यामुळं तो कोहळा खराब झाला, असं याचं कारण आहे. आता अनेक वेळेला कोहळा कसा बांधायचा याची वेगवेगळे व्हिडिओ आहेत, याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. मी देखील पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कोहळा बांधण्याची एक पद्धत सांगितलेली आहे, परंतु आज या सर्व पद्धतींच्या पेक्षा एक वेगळी प्रचंड शक्तिशाली पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम कोहळा कुठे बांधायचा, कसा बांधायचा हे मी सांगतो आणि त्यानंतर कोहळ्याचा दुर्मिळ मंत्र कोणता आहे ते सांगतो. बंधू भगिनींनो, सर्वसाधारणपणे कोहळा आपण घरामध्ये बांधत असतो, नो प्रॉब्लेम, परंतु घरामध्ये अशा ठिकाणी बांधा जिथून लोक ये जा करतील, बाहेरील लोकसुद्धा त्या कोहळ्याखालूनच ये जा करतील, अशा ठिकाणी तो बांधा. जास्ती करून कोहळा हा दरवाजाच्या बाहेर, दरवाजाबरोबर मधोमध असा बाहेरच्या बाजूला जर बांधला तर त्याच्या खालून लोक ये जा करतील, किंवा तुमचा पोर्च असेल तर पोर्चच्या बाहेर बांधा. याचा परिणाम असा होतो की दुष्ट शक्तींना बाहेरच्या बाहेरच रोखलं जातं. त्यामुळे या पद्धतीनं तुम्ही बांधू शकता. अजून एक महत्त्वाचा विषय असा की कोहळा बांधत असताना त्याला आपण लाल रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधत असतो, परंतु माझ्या आजच्या या पद्धतीमध्ये त्याला कापड बांधायचं नाही आहे. जसं की दोरी एखादी घ्या, दोरीला असे दोन गोल करून त्यामध्ये ते फळ बसवा, परंतु ते फळ उघडं असलं पाहिजे, त्याच्यावरती कापड वगैरे काही बांधायचं नाही. आता हे फळ कधी बांधायचं तर सर्वसाधारणपणे शनिवार, अमावस्या आणि पौर्णिमा हे दिवस हे फळ बांधण्यासाठी उत्तम आहेत. आणि हे फळ बांधत असताना तिन्ही सांजच्या वेळेला हे फळ बांधायचं आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं की हे फळ केव्हा बांधायचं. आता हे फळ का बांधायचं? हे फळ यासाठी बांधायचं की आपल्या घराला दृष्ट लागू नये, नकारात्मक ऊर्जा येऊ नये, एखाद्याची नजर लागू नये किंवा काही करणी धरणीच्या बाधा असतील ते आपल्या घरापर्यंत पोचू नये, यासाठी हे फळ बांधायचं असतं. जर का हे फळ वारंवार नासत असेल तर तुम्ही याच्याविषयी सखोल चौकशी करा, हे असं का होतंय, याचा काही नक्कीच प्रॉब्लेम असू शकतो. अनेक वेळा असं होतं की हे कोहळा फळ दोन प्रकारे काम करतं. एक तर नकारात्मक ऊर्जा आपल्यावरती ओढून घेतं किंवा हे तुम्हाला दाखवून देतं की काहीतरी गडबड चाललेली आहे तुमच्या बाबतीत आणि ते नासतं. आता पहिला विषय की पहिल्या भागामध्ये मी सांगितले ओम काढा, स्वस्तिक काढा या फळावरती, परंतु आजच्या भागामध्ये मी तुम्हाला यापैकी काही सांगणार नाही.
आज एक अत्यंत शक्तिशाली आणि गुप्त मंत्र आहे, जो मंत्र या कोहळ्यावरती लिहायचा आहे ते मी सांगणार आहे. आपण पाहिलं असेल की आस्तिक ऋषी म्हणजे आस्तिक मुनी यांचा एक सर्पाचा मंत्र आहे किंवा जे एक शपथ आहे ते आपण भिंतीवरती लिहितो आणि मग आपल्याकडे अशी मान्यता आहे की असं लिहिलं तर मग घरामध्ये सर्प येत नाहीत. हे फळसुद्धा, हा मंत्रसुद्धा हेच काम करतो की हा जर मंत्र लिहिला तर बुरी बला, वाईट शक्ती येतच नाहीत. यासाठी तुमच्याजवळ दोन ऑप्शन आहेत. पहिल्यांदा सर्वप्रथम शनिवार, पौर्णिमा किंवा अमावस्या या दिवशी हे फळ धुवून स्वच्छ करा, कापडाने व्यवस्थित पुसून घ्या. जर तुम्हाला शक्य झालं तर कुंकवाच्या पेस्टनं किंवा कुंकवाच्या पाण्यानं हा मंत्र खाऊच नागवेलेचे पानाचा जो देठ असतो त्या देठानं तुम्ही हा मंत्र या फळावरती लिहू शकता, उभा लिहू शकता, आडवा लिहू शकता, तुम्हाला जसं शक्य असेल तसे. नाही शक्य झालं तर रेड कलरचा स्केच पेन, रेड कलरच्या स्केच पेननं जाड अक्षरामध्ये हा मंत्र लिहायचा आहे. आणि हा मंत्र लिहून झाल्यानंतर फळाच्या दुसऱ्या बाजूला काजळाचा काळ्या रंगाचा एक मोठा गोल, रुपया डॉलरच्या आकाराचा एक गोल तिथं करायचा आहे, दोरीमध्ये बांधायचं आहे, कुलदेवतेचं नाव घ्यायचं आहे आणि हा कोहळा वरती बांधायचा आहे. आता या कोहळाचा मंत्र कोणता तो आता तुम्हाला समोर दिसतोय, पण मी तुम्हाला उच्चारण करून दाखवतोय. याचा मंत्र आहे उग्र वीर महाविष्णू ज्वलंत सर्वतोमुखम नृसिंहं भीषणं भद्र मृत्यू मृत्युं नमाम्यहम. हा मंत्र याच्यावरती लिहायचा आहे कोहळ्यावरती, आणि लिहिल्यानंतर मग हा कोहळावरती बांधायचा आहे. बांधत असताना आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करत करत हा कोहळा बांधायचा आहे. आणि तो कोहळा मंत्र लिहून झाल्यानंतर मनामध्ये कल्पना अशी करायची की सर्व दुष्ट शक्तींच्यापासून आमचं रक्षण कर. हा भगवान नृसिंहाचा म्हणजे विष्णूंनी ज्यावेळेला हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी नरसिंहाचा अवतार घेतला होता, असा हा नरसिंहाचा महाभयंकर अतिउग्र असा मंत्र आहे, जो मंत्र तुमच्यापर्यंत कोणतीही बुरी बला पोहोचू देत नाही. हा लिहायचा. आता अनेक लोक म्हणतील की मग हे फळ नसल्यानंतर काय करायचं?
नासल्यानंतर फळ पुन्हा टाकून द्यायचं, दुसरं फळ घ्यायचं, पुन्हा त्याच पद्धतीनं मंत्र लिहायचा. आणि हा मंत्र लिहून शक्यतो, मी सांगतोय काय, शक्यतो घराच्या बाहेरील गॅलरीमध्ये, पोर्चमध्ये जो मेन दरवाजा असेल, लोक जिथून ये जा करत असतील अशा ठिकाणी वरती हे फळ बांधायचं आहे. हे कापडामध्ये बांधायचं नाही, त्याच्यावरती केवळ मंत्र लिहायचं आहे आणि डॉलरच्या रुपयाच्या आकाराचा गोल काजळाने, काजळ आपण घालतो ना डोळ्यामध्ये, त्यानं तिथं लिहायचं आहे. तसेच माझ्या आपणा सर्व लाडक्या श्रद्धाळू भक्तांना आणि माझ्या लाडक्या निंदकांना, जे निंदक माझ्या व्हिडिओचा प्रचार करत आहेत अशा सर्व निंदकांना सर्वांना माझी एक विनंती आहे की जर तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ हवा असेल, माहिती हवी असेल तर मला कमेंट्समध्ये तसं लिहा. जर तो विषय योग्य असेल, सर्व लोकांच्या फायद्याचा असेल तर मी तिथं अवश्य त्यावरती व्हिडिओ बनवेन. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर आपणास काही वैयक्तिक प्रॉब्लेम्स असतील तर या खालील नंबरवरती फोन करू शकता. हा फोन नंबर निशुल्क आहे. जय आदिशक्ती.